नमस्कार, मी डॉक्टर ईशा. डॉक्टर इशाच पॅलेटमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. सध्या एक ट्रेंडिंग गोष्ट चालू आहे स्किन केअरच्या बाबतीत, ती म्हणजे तुरटी. तर खरंच तुरटीचे स्किनसाठी उपयोग आहेत का? शास्त्र काय सांगते, म्हणजे आयुर्वेद शास्त्रामध्ये ह्याचा काही उल्लेख आहे का? आणि दुसरं म्हणजे की खरंच असतील तर तुरटी हिचा जर तुम्ही pH बघितला तर तो 1.2 to 3 आहे, म्हणजे स्ट्रॉंग ॲसिडिक नेचरची ही गोष्ट आहे. मग ती वापरताना काय काळजी घेतली पाहिजे याबद्दल आपण आज ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार आहोत. तुरटी कांक्षी या नावाने सुद्धा आयुर्वेदामध्ये तिचं वर्णन आहे. फिटकरी असं तिला हिंदीमध्ये म्हणतात आणि इंग्लिशमध्ये Alum असं म्हणतात. ती काय आहे तर कफ वात हारी असं तिला म्हटलेलं आहे. व्रण शुद्ध करणारी, व्रणरोपक असे गुणधर्म असणारी आणि संकोचकारिणी असं की संकोच करते, संकुचित करते एखाद्या गोष्टीला. व्यवहारामध्ये सुद्धा तुरटीचा उपयोग जर तुम्ही बघितला तर जसं पाण्याची शुद्धी करण्यासाठी वापरला जातो तसंच जेव्हा तुम्ही रबडी किंवा दुधापासून जो कलाकंद किंवा असा प्रकार बनवायचा असतो ना, ज्याच्यामध्ये दूध आटवायचं असतं, त्याच्यामध्ये जर तुम्ही तुरटी टाकली तर त्याच्यामध्ये जो संकोच करणारा जो गुणधर्म आहे त्या गुणधर्मामुळे तुमची पटकन ती रबडी किंवा तो पदार्थ हा रवाळ किंवा दाणेदार असा होतो आणि आवळून येतो किंवा आटून येतो. तर इतक्या पॉवरफुल संकोच करणारी किंवा टायटनिंग इफेक्ट असणारी अशी तुरटी आहे. मग पूर्वीच्या काळी जसं आपण बघितलं असेल न्हाव्यांकडे तो आफ्टर शेविंग लोशन असा प्रकार नव्हता. आफ्टर शेविंग लोशन हे नंतर आलं, पण आपल्याकडे काय वापरायचे, न्हावी दाढी केल्यानंतर न्हावी लोक तो जो स्टोन होता तो तुरटीचा होता. एकदा आम्ही स्विसमध्ये असताना दोन बायका बोलत होत्या आयुर्वेदिक वगैरे असं त्यांचं आल्यानंतर माझे कान तिकडे टवकारले. तर स्विसमध्ये जे जनरल जी लँग्वेज बोलली जाते ती जर्मन लँग्वेज असते. तर त्या लँग्वेजमध्ये त्या बोलत होत्या की नॅचरली स्टाईन म्हणजे काय की नॅचरल स्टोनबद्दल त्या बोलत होत्या आणि माझी उत्सुकता जागी झाली म्हणून मी त्यांच्या परमिशननी जरा जॉईन केलं त्यांच्या कन्व्हर्सेशनला. तर त्यांना असं त्याच्यातनं असं लक्षात आलं की ते तुरटी या खड्याबद्दल बोलत आहेत आणि त्यांना हे खूप आश्चर्य होतं. मग मी इंडियातून आहे म्हटल्यानंतर त्यांनी मला प्रश्न विचारायला सुरुवात केली आणि त्यात आयुर्वेदिक डॉक्टर म्हटल्यानंतर मग ते त्यांना अजून त्याची उत्सुकता वाढली. तर खरंच आपल्या ग्रंथामध्ये असा उल्लेख आहे का, तर ही उत्सुकता त्यांना जाणून घ्यायचं होतं. तर खरंच आयुर्वेदामध्ये हे स्किनच्या बाबतीमध्ये याचा जो उल्लेख येतो तो म्हणजे की व्रणांची ती शुद्धी करते आणि व्रणांचं रोपण करते. मग व्रणरोपण म्हणजे जखमा भरून येणं. मग जखमा भरून येणं म्हणजे फक्त तुम्हाला एखादा कट झाला किंवा इंजुरी झाली आणि तिथे जखम झाली म्हणजे त्याच जखमा का, तर नाही.
कुठल्याही कारणाने स्किनमध्ये जिथे पण खड्डा तयार होतो तिथे आपण ह्याला भरून येण्यासाठी म्हणून आपण ह्याला वापरू शकतो. साध्या भाषेत सांगायचं म्हणजेच काय, पोस्ट ॲक्ने जे पण तिथे स्कार्स असतात ना त्याच्यामध्ये पण हे सुंदर काम करतं. तसंच वांग नष्ट करण्यासाठी म्हणून सुद्धा ह्याचा उपयोग करण्यात येतो. तर मी मेलाझ्माचा वर म्हणजे वांगांवर किंवा चेहऱ्यावर पडणारे काळे डाग याच्यावर एक व्हिडिओ बनवला, त्याच्यामध्ये मी एक उपाय सांगितला होता, तो म्हणजे की वांगासाठी तुम्ही तुरटी उगाळून घ्या पाण्यातून आणि त्याच्याबरोबर चंदनाचं खोड असतं ना ते उगाळा आणि त्या दोघांचं जे काही गंध तयार होतो तो लावा. त्याच्यामध्ये तुम्ही जायफळ पण उगाळू शकतात. पण बऱ्याच जणांचे मला आतापर्यंत अनुभव आहेत की सेन्सिटिव्ह जर स्किन असेल, वांग तयार ज्यांच्या झालेली आहे अशांची, तर त्यांना त्या जायफळाने त्रास होतो किंवा चुनचुन होते आणि रेड स्पॉट क्रिएट होतात. ऑलरेडी तुरटी ही मी जसं सांगितलं ॲसिडिक आहे, तिचा pH खूप कमी आहे, त्याच्यामुळे ती वापरताना जपून वापरायची. तर जर तुम्ही चंदन आणि तुरटीचं एकत्र करून लावले तर तिचे ते हार्मफुल इफेक्ट म्हणजे चुनचुन हा जो इफेक्ट आहे तो कमी होतो. तसंच तो लावायचा किती वेळ, तर तो जास्तीत जास्त 5 मिनिटं, त्याच्यावर नाही. म्हणजे तुरटी आणि चंदन उगाळलेला जो काही गंध आहे तो तुम्ही काळ्या डागांवर किंवा पूर्ण स्किनवरही लावू शकतात चेहऱ्याच्या, आणि लगेच 3 ते 5 मिनिटांमध्ये तो थंड पाण्याने धुवायचा आहे. त्यानंतर काय लावायचं, त्यानंतर बेस्ट मॉइश्चरायझिंग इफेक्ट त्याला देणं गरजेचं असतं, कारण तुरटीने ड्रायनेस क्रिएट होतो, म्हणून तिथे डीप टिश्यू रिपेअर क्रीम मी लावायला सांगते. ज्यांना हळद सहन होत नाही किंवा हळदीची सेन्सिटिव्हिटी ज्यांना असते आणि किंवा हळदीने ॲलर्जी येते स्किनवर लागून, अशांसाठी डीप टिश्यू रिपेअर क्रीम न वापरता मी सजेस्ट करते की तुम्ही वर्ण्य योग आपला वापरा. तर वर्ण्य योग तुम्ही याच्यामध्ये प्रेफर केला पाहिजे लावायला. आणि अशा प्रकारे जर तुम्ही चंदन आणि तुरटीचा जर उपयोग केला तर काळ्या डागांसाठी हे खूप बेस्ट सोल्युशन आहे. दुसरा तुरटीचा जो उपयोग आहे तो म्हणजे की तुरटी ही जसं मी सांगितलं की टायटनिंग करते, त्याच्यामुळे ज्यांना फाईन लाईन्स किंवा रिंकल्स येतात डोळ्याच्या भोवती किंवा ओठांच्या भोवती, त्यांनी एजिंग इफेक्ट दिसायला लागतो, म्हणजे आपण म्हातारे दिसायला लागतो. ते होऊ नये म्हणून तुरटीचा खडा फक्त पाण्यामध्ये भिजवून त्या पाण्याचा शिपका तुम्ही जरी तोंडावर मारला किंवा त्या पाण्याने जरी तोंड धुतलं आणि मग नंतर साध्या पाण्याने तोंड धुतलं तरीसुद्धा फरक पडतो. किंवा अगदी हलक्या हाताने तुरटी चेहऱ्यावर फिरवायची आणि लगेच धुवून टाकायची. तुरटी चेहऱ्यावरून फिरवताना कायम लक्षात ठेवा, एकदम हलक्या हाताने फिरवायची. तुम्ही पूर्वीच्या काळाचे जे न्हावी किंवा अजूनही गावांकडे वगैरे असे असतील तर तुम्ही बघा ते तुरटी कसे लावायचे, तर एकदम हलक्या हाताने जस्ट फिरवायचे तो तुरटीचा खडा. तशाच प्रकारे फिरवणं अपेक्षित असतं. तुरटीची पावडर करून जेव्हा तुम्ही लावतात ना तेव्हा ती जास्त स्ट्रॉंग इफेक्ट देऊ शकते. त्याच्यामुळे मी जनरली तुरटीची पावडर करून चेहऱ्यावर लावा असं रेकमेंड करत नाही, कारण केमिकल बर्नच्या केसेस मी बघितल्यात याच्यामध्ये. कारण जेव्हा पण तुम्ही एकदम स्ट्रॉंग म्हणजे 1.2 to 3 pH हा स्ट्रॉंग ॲसिडिक pH आहे. ज्यांना सायन्स जे शिकले आहेत किंवा शाळेतलं आठवत असेल तुम्हाला, pH scale असते, 7 pH हा न्यूट्रल असतो. जेवढं तुम्ही 14, 13, 14 जाईल तो अल्कलाईन pH असतो, म्हणजे क्षारीय, जास्त स्ट्रॉंग क्षार. आणि जेवढं तुम्ही 1, 2, 3 असा pH येतो एखाद्या पदार्थाचा, तेवढा तो स्ट्रॉंग ॲसिड असतो. म्हणजे ॲसिडने जळते स्किन हे आपल्याला माहिती आहे. त्यामुळे तुरटी वापरताना तिचं जर चूर्ण करून किंवा भुकटी करून वापरणार असाल तर ती काळजीपूर्वक वापरली पाहिजे. जनरली तुरटीचं चूर्ण जर तुम्हाला वापरायचं असेल तर मी सांगते की तुम्ही पण वर्ण्य योग देतो त्याच्यामध्ये मिक्स करून वापरा, मग त्याचे चांगले फायदे होतात. ड्राय स्किनवाल्यांनी तुरटी वापरताना म्हणूनच त्याचं चूर्ण प्रेफर करू नका. फक्त तुरटीचा खडा फिरवणं किंवा अशा प्रकारे उगाळून लावणं हे त्यांना सोल्युशन असू शकतं. कारण चूर्ण करून लावणं आणि उगाळून लावणं या दोघांच्याही मेथडमध्ये, तयार करण्याच्या पद्धतीमध्ये फरक आहे. त्याच्यामुळे उगाळून लावण्याने त्याचे वेगळे परिणाम येतात आणि चूर्ण करून लावण्याने त्याचे वेगळे परिणाम येतात. दुसरा तुरटीचा अजून उपयोग जर व्रण शुद्धी किंवा व्रण रोपण असा जर सांगितलेला असेल आहे, म्हणजे वुंड हिलिंग असं जर सांगितलं आहे, तर माउथ अल्सर्समध्ये तुरटी खूप छान काम करते. म्हणजेच जेव्हा काही लोकांना फ्रिक्वेंटली तोंड येण्याच्या समस्या असतात, तोंड आलं, जिभेला चट्टे येणं किंवा गालाच्या आतून चट्टे येणं, कुठेही जरी ओठाच्या आतून चट्टे येतात, तर अशा वेळेस जर तुम्ही तिथे नुसती तुरटी फिरवली किंवा तुरटीच्या पाण्याने जर तुम्ही गुळणी केली, म्हणजे नुसतं तुरटीचं पाणी तोंडामध्ये धरून ठेवायचं आणि लगेच थुंकून द्यायचं, असं जर केलं तर माउथ अल्सर्ससुद्धा चांगल्या प्रकारे नॅचरली भरून येतात. तुरटीसोबत तुम्ही मधसुद्धा लावू शकतात. हां, तुरटी मध हे कॉम्बिनेशन पण खूप छान प्रकारे जखमा भरून काढण्याचं काम करतं. त्याच्यामुळे ज्यांना पण अशा प्रकारे माउथ अल्सर्स किंवा तोंड येणे अशी समस्या असते, मी त्यांना सांगते की सरळ मध एक चमचा तोंडात धरा आणि तुरटीचं पाणी आहे ते थोडा वेळ तोंडात धरा, तुमच्या जखमा ज्या आहेत त्या भरून जातील. आणि it's a quick relief, म्हणजे खरंच इन्स्टंट रिलीफ मिळू शकतो अशा नॅचरल छोट्या छोट्या रेमेडीजनी सुद्धा. तुम्ही करून बघा. तर ज्यांची ऑइली स्किन आहे ना त्यांच्यासाठी तुरटीचा वापर जास्त इफेक्टिव्ह ठरतो, कारण तुरटी ही रुक्ष आहे गुणाने, म्हणजे ड्राय आहे, ऑब्व्हियसली ती शोषून घेते सगळी गोष्ट. त्याच्यामुळे ज्यांची ऑइली स्किन आहे ना त्यांच्यासाठी तुरटी हे ब्लेसिंग आहे. त्यांनी तुरटी फिरवा, तुरटीचं चूर्णसुद्धा ते वापरू शकतात. दह्यातून तुरटीचं चूर्ण त्यांनी जर लावलं तर डी टॅनिंग इफेक्ट जो आहे तो खूप सुंदर येतो आणि स्किन टाईटनिंग पण खूप चांगल्या प्रकारे होतं. हे झालं ऑइली स्किनसाठी. मग ज्यांची ड्राय स्किन आहे त्यांनी काय करायचं, तर त्यांनी तुरटीचं जे चूर्ण आहे ना ते तुम्ही तुरटीचं चूर्ण करा आणि ते हे जे मी वर्ण्य योग देते ना त्याच्यातून लावा.
त्याच्याने तो ऑइलिंग इफेक्ट जो आहे तो खूप छान येतो आणि तुमचा जो ड्रायनेस आहे, जो तुरटी जो ड्रायनेस करते त्याला कॉम्पेन्सेट करतो तो. त्याच्यामुळे तुमची त्वचेला हार्म न होता तुरटीचे जे गुणधर्म आहेत ते तुम्हाला मिळतात. त्याने त्वचा प्लेन व्हायला मदत होते. तुमच्या चेहऱ्यावर जी अनइव्हन स्किन टोन असतो तो कमी होतो. त्वचेवर जे एस्पेशली ज्यांना तारुण्यपिटिका येतात किंवा पुळ्या येतात आणि त्यानंतर राहणारे जे काही डाग असतात ना, ते जाण्यासाठी म्हणून हा जो मी आता उपाय सांगितला ना, एक तर दह्यातून लावा ऑइली स्किन असेल तर, किंवा वर्ण्ययोगातून लावा जर ड्राय स्किन असेल तर. हे सुंदर काम करतं. बाहेर जाण्याच्या आधी तुम्ही जर तुरटी फिरवली तर ते एक ॲज अ प्रायमर म्हणून काम करते. प्रायमरचं काम काय असतं की तुमचे जे ओपन पोर्स असतात स्किनमधले ते क्लोज करणं. मग तुम्ही त्याच्यावर मॉइश्चरायझिंग क्रीम लावा. त्यासाठी मी मंजिष्ठा मॉइश्चरायझर आपलं आहे ते रेकमेंड करत असते. त्याच्यावर लावण्यासाठी एक डीप टिश्यू रिपेअर जी क्रीम आहे ती सुद्धा आपण ह्याच्यावर खूप छान काम करते, ती लावा. आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला जर सनरेजमध्ये तुम्ही बाहेर पडणार असाल डे लाईटमध्ये तर तुम्ही सनस्क्रीन वापरली पाहिजे. आणि मग त्याच्यावर तुम्हाला काय जे मेकअप करायचा असेल, बाहेर जायचं असेल, काही कॉस्मेटिक प्रॉडक्ट्स वापरायचे असतील तर ते त्याच्यावर वापरले पाहिजे, म्हणजे जेणेकरून तुमच्या स्किनचं best of the best protection होतं. म्हणजेच तुरटीचे स्किनसाठी खूप सुंदर उपयोग आहेत, फक्त ती काळजीपूर्वक वापरली पाहिजे, नाहीतर उपाय करता करता अपाय झाला असं व्हायचं. रोगापेक्षा इलाज भयंकर कधीही असू नये. आपण ह्या चॅनलमधून अशीच शास्त्रशुद्ध माहिती कायम देत असतो आणि अशीच माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुम्ही शेअर करा, कमेंट करा, लाईक करा. आपला ईशा पॅलेटचा परिवार हा आज 5 लाखाच्या वर पोहोचला आहे, त्याबद्दल मी आज सगळ्या आपल्या प्रेक्षकांचे आभार मानते. असाच सपोर्ट करत राहा, जेणेकरून आयुर्वेदाचं जे आपला जे ओरिजिनल जे ज्ञान आहे ते सगळ्यांपर्यंत पोहोचत राहील. अशीच शास्त्रशुद्ध माहिती घेऊन पुन्हा भेटूयात. तोपर्यंत नमस्कार.